नीताच्या आईला जेवढ्या बहिणी आहेत, आता नीता आणि आई, फक्त लक्ष बरोबर द्या, नीताच्या आईला जेवढ्या बहिणी आहेत, असं समजू इकडे बहीण आहेत, म्हणजे हा जो इकडला साईड आहे बहिणीची घेऊ, आणि तेवढेच भाऊ आहेत, जेवढे तेवढे जेवढे तेवढे जेवढे तेवढे, वाक्य लक्षात घ्या. आणि असा जेव्हा प्रश्न येतो ना तेव्हा उलट त्याचं उत्तर सोपं राहतं, लक्षात घ्या. ऑप्शन बेस असतो असा. असा जर प्रश्न आला जेवढे तेवढे, त्याच्यातलं उत्तर विषम येतच नाही, सम. परंतु स्वतःला सोडून सम घेतलाय म्हणून जेवढे तेवढे म्हणजे अर्धे झाले पाहिजे ना त्याचे, कारण यांचे अर्धे होत नाही, हे लक्षात ठेवायचं. म्हणून आता तिचा मामा अनिलला, तिचा मामा जो अनिल आहे, अनिलला जेवढे भाऊ आहेत त्याच्या दुप्पट बहिणी आहेत. जेवढे भाऊ आहे ना त्याच्या दुप्पट. जर अनिलला अजून पुन्हा दोन भाऊ असते त्याच्या दुप्पट बहिणी असण्यासाठी या ठिकाणी बघा, आज स्वतः नीताची आई धरून 4 1 2 3 4 4 बहिणी होऊ शकते. जेवढे भाऊ, दोन भाऊ तर 4 बहिणी. विषय समजला? म्हणजे याचा अर्थ अनिलला, नीताला एकूण किती मामा आहेत? किती मामा झाले? 3 मामा विचारलाय आपण. उत्तर 6 हे लिहिलं नाही, मी सांगितलं फक्त. अच्छा मामा आणि अच्छा मावशा, हा मावशा पण आहे, म्हणजे उत्तर काय आलं त्याचा? 6. लक्षात घ्या.